माझ्यावर कोणतेही गंभीर आरोप त्यांनी केलेले नाही आहे. त्यांचं आणि माझ्या आईचं अनेक दिवसापासून वाद आहे आणि त्या वादाच्या ह्याच्यात त्यांनी 498A मध्ये केसेस टाकले आहे. महाराष्ट्रामध्ये 42,331 498चे केसेस आहे. आता मुख्यमंत्री साहेब प्रत्येक केसेसला जाऊन भेटून आणि प्रत्येक 42,000 लोकांना भेटून तो विषय काही मध्यस्थी करू शकत नाही आणि कोर्टात सबज्युडिस असल्यामुळे या संदर्भातलं वक्तव्य करणं चुकीचं होणार आणि या प्रकारचं त्यांनीही काही करणं, कारण हा कोर्टात विषय चालू आहे, न्यायालयीन विषय सुरू आहे आणि न्यायालयामध्ये ही प्रक्रिया सुरू असताना न्यायालयावरती भरोसा ठेवला पाहिजे. न्यायालय निश्चितच सगळ्यांवर सगळ्यांचा न्याय करणार. असे अनेक प्रश्न आहेत जे मी अनेक वेळा प्रयत्न केले यांचे दोघांचे भांडणं मिटवण्याचे, पण त्यावेळेस मी अपयशी राहिलो. पण आता मी परत प्रयत्न करणार, पण मला असं वाटत नाही की हे या प्रकारचे या न्यायालयातले जे विषय आहेत ते न्यायालयातच निपटतील.
हे प्रकरण घरातच व्यवस्थित सॉल्व्ह करून दिलं, व्यवस्थित निवारा करून दिला, तर आम्हाला हे सगळं करायची गरजच नाही. घरातली गोष्ट घरातच असती. पण त्यांनी ही वेळ तशी ठेवली नाही. आणि आताही परिणय फुके जे म्हणताय की 40,000 की 42,000 काहीतरी त्यांनी आकडा सांगितला, आठवत नाही मला, तर एवढे डोमेस्टिक व्हायलन्सचे केस सुरू आहे, तर ते एवढ्या लोकांना देवेंद्र दादा जे आहेत ते एवढ्या केसेसला बघतील का? तर तेवढे जे 40,000 केसेस आहे, हो आहेत ना, मान्य आहे, पण तुम्ही तर आहे ना, जेव्हा तुमच्या राजकारणातल्या एका परिवारामधल्या जी मोठा परिवार मानलं जातं नागपूरचं, त्या परिवारातल्या मुलीसोबत असं होत आहे, तर तुम्ही तिला न्याय द्यायला 2 मिनिटं 2 मिनिटाचे शब्द आहेत, तो तुम्ही करू शकता, ते तुम्ही करत नाही आहे.